पीडितेवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधम शिक्षकाला न्यायालयानं मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा सुनावली. ही घटना मोहोळ तालुक्यात घडली होती.
दिनांक चौदा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी पीडिता ही शाळेत गेल्यानंतर तिला शिकवणारा शिक्षक आरोपी धनाजी इंगळे हा अगोदरच वर्गात हजर होता. त्यानं पीडितेला वर्गात थांबवून घेऊन इतर विद्यार्थ्यांना वर्गाच्या बाहेर थांबण्यास सांगून वर्गामध्येच बारा वर्षाच्या पीडितेवर शारीरिक लैंगिक अत्याचार केले. ही घटना शाळेशेजारी शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यानं पाहिली आणि त्याला ही बाब संशयास्पद वाटल्यानं त्यानं दोन तीन दिवस अगोदरपासूनच शाळेवर आणि संबंधित शिक्षकावर लक्ष ठेवलं होतं. त्यानंतर पंधरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी त्याच्या भावाच्या मदतीनं शेतकऱ्यानं त्या वर्गात C C T V camera लावला आणि पंधरा एप्रिल दोन हजार तेवीसची सकाळची घटना त्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. ही घटना त्या शेतकऱ्याच्या भावाच्या मोबाईलमध्ये ध्वनिमुद्रित झाली होती. ते चित्रीकरण घेऊन त्या शाळेत जाऊन मुख्याध्यापकांसमक्ष सर्व शिक्षकांना आणि काही पालकांना बोलावून त्यांच्या समक्ष शेतकऱ्यानं कोणाकडून काही गुन्हा घडला असेल तर सर्वांसमक्ष त्यानं कबूल करावं अशी विचारणा केली असता प्रथमतः कोणीही समोर येण्यास तयार नव्हतं. परंतु माझ्याकडं चित्रीकरण आहे असं सांगितलं असता आरोपी इंगळे हा स्वतःहून समोर आला आणि माझ्याकडून चूक झाली, मला माफ करा असं बोलला. त्यानंतर ज्या पीडितेला चौदा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी ज्या शेतकऱ्यानं पाहिलं होतं तिच्या वडिलांना याबाबत माहिती सांगितली. तेव्हा त्यांनी पीडितेकडं चौकशी केली असता त्या बालिकेनं घाबरून चार पाच दिवसानंतर शिक्षकाच्या दुष्कृत्याबाबत माहिती दिली. असा प्रकार त्या नराधमानं तीन चार पीडितांसोबत तीन चार वेळा केल्याचं सांगितलं. त्यानंतर पीडितेच्या वडिलांनी मोहोळ पोलीस ठाण्यात रीतसर फिर्याद दिली. परंतु तपासादरम्यान आरोपीच्या दहशतीमुळं इतर पीडित तसंच चित्रीकरणामध्ये दिसत असलेली पीडिता ही जबाबाच्या वेळी आली नाही. परंतु तिनं आणि तिच्या पालकांनी आम्हाला काहीही जबाब द्यायचा नाही असं लिहून दिलं. तपास पूर्ण झाल्यानंतर दोषारोपपत्र चौथे जिल्हा व सत्र न्यायाधीश डी एन सुरवसे यांच्या न्यायालयात दाखल झालं. चौकशी दरम्यान फिर्यादी, पीडिता, शेतकरी, त्याचा भाऊ ज्यानं चित्रीकरण केलं होतं तो आणि डॉक्टर यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. इतर पीडिता जरी न्यायालयासमोर अथवा जबाबासाठी आल्या नाहीत तरीही एक पीडिता तसंच चित्रीकरणामध्ये दिसणारी पीडिता, चित्रीकरणाबाबतचा आलेला तपासणी अहवाल यावरून आरोपीनंच हा गुन्हा केलेला आहे असा युक्तिवाद सरकार पक्षातर्फे करण्यात आला. तो ग्राह्य धरून न्यायालयानं आरोपी धनाजी सोपान इंगळे वय अठ्ठेचाळीस, राहणार पाटकुल, तालुका मोहोळ याला एक वर्ष सक्त मजुरी तसंच बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये आरोपीच्या नैसर्गिक मृत्यूपर्यंत जन्मठेप, पन्नास हजार रुपये दंड ठोठावला. हा दंड पीडितेला नुकसान भरपाई म्हणून देण्याचे आदेश दिले. या प्रकरणात मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल राजू पवार तर तपासी अंमलदार म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांनी काम पाहिलं. या खटल्यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट धनंजय माने तर सरकार पक्षातर्फे सरकारी वकील ॲडव्होकेट शीतल डोके यांनी काम पाहिलं.